गौरीमुळे जाणार अभिमन्यू सरांची नोकरी. Gauri अभिमन्यू सरांसाठी करणार मोठा त्याग. Tu bhetashi navyane मालिकेची कहाणी एका नवीन वळणावर येऊन उभी आहे, जिथे आपण बघू शकतो की Gauri आणि अभिमन्यू सरांचं लग्न तर झालेलं आहे, पण तेव्हापासून दोघांच्या आयुष्यात नवीन ड्रामा बघायला मिळत आहे. रोजच एक नवीन संकट ओढावून येत आहे आणि अशातच झालेला एपिसोड खूपच धमाकेदार होता, ज्यामध्ये आपण बघतो की Gauri अभिमन्यू सरांसाठी त्यांची बायको बनूनच पोहोचते प्रिन्सिपलना भेटण्यासाठी. तिने एक वेगळा लुक घेतलेला आहे. ती गुजराती बनून ऑफिसात येऊन पोहोचलेली आहे. त्यानंतर ती प्रिन्सिपलला आपली ओळख करून देते आणि म्हणते की मी मिसेस अभिमन्यू राजेशिर्के आहे. त्यानंतर प्रिन्सिपलला ती सांगणारच असते की नेमका तिचा प्रॉब्लेम काय आहे, तेवढ्यात अभिमन्यू सरांची तिथे एंट्री होते. तेही कॅबिनमध्ये येतात, त्यांना सरांनी बोलावलेलं असतं. आणि अशात Gauri मात्र टेन्शनमध्ये आलेली आहे की अभिमन्यू सरांना जर कळलं की मी इथे आहे तर ते खूप ओरडतील. Gauri टेन्शनमध्ये आहे, पण सर काही थांबायला तयार नाहीत. सर अभिमन्यू सरांना विचारतायत की ह्या इथे आल्यात आणि तुम्ही आम्हाला कळवलंही नाहीत. तेव्हा अभिमन्यू सर कन्फ्यूज आहेत की नेमकं कोण आलंय. तेव्हा अभिमन्यू सरांना सर सांगतात की अहो तुमच्या मिसेस इथे आल्या आहेत ना, मिसेस राजे शिर्के, आणि तुम्ही आम्हाला कळवलं सुद्धा नाही तुमच्या लग्नाबद्दल. भले तुम्ही नाही कळवलं पण आम्हाला मात्र कळलंय आणि तुमच्या मॅडम सुद्धा आता इथे आलेल्या आहेत म्हणून. हे ऐकल्यावर अभिमन्यू सर हैराण होतात आणि बाजू सांभाळत ते म्हणतात की माझ्या मिसेस त्याही कॉलेजात आल्यात. तेव्हा Gauri लगेच युक्ती लढवते आणि टेबलावरचा स्टॅम्प खाली पाडते. ते उचलण्यासाठी प्रिन्सिपल सर खाली वाकतात. तेव्हा अभिमन्यू सरांना Gauri आपला चेहरा दाखवते आणि म्हणते की सर मी आले इथे. सर तिला बघून इथे हैराण होतात की नेमकं Gauri या वेशात कॉलेजात का पोहोचली आहे म्हणून. पण त्यानंतर प्रिन्सिपल सर येतात आणि दोघेही शांत होतात. प्रिन्सिपल सरांना Gauri घुंगट घेऊनच म्हणते की सर माझं इथे येण्याचं कारणच हे आहे, कारण तुमच्या कॉलेजातली काही मुलं माझ्या नवऱ्याची म्हणजे अभिमन्यू सरांची चेष्टा करत आहेत आणि आता हे माझ्या कानावर आलंय, त्यामुळे मला हे अजिबात आवडलेलं नाही, म्हणून मी त्यांची कंप्लेंट करण्यासाठी तुमच्याकडे आलेली आहे. एका चांगल्या प्रोफेसरला असं मुलं कसंही काही बोलू शकत नाहीत, त्यांची रिस्पेक्ट व्हायलाच हवी, म्हणूनच मला तुमच्या ऑफिसापर्यंत यावं लागलंय. हे ऐकल्यावर प्रिन्सिपल सर सुद्धा शॉक्ड होतात आणि म्हणतात की माझ्या कॉलेजात हे सगळं चाललंय आणि मला माहीत नाही, पण आता मला कळलंय आणि यावर मी नक्कीच ॲक्शन घेणार, त्या मुलांना मी चांगलाच धडा शिकवणार म्हणून, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तेव्हा अभिमन्यू सर गौरीला म्हणतात की तुमचं झालंय ना बोलून, आता चला घरी जाऊया. तरी Gauri पुढे ना पुढे काहीतरी बोलत असते. तेव्हा अभिमन्यू सरांचा रागाचा पारा चढत चाललाय, पण Gauri आपली ही मस्ती काही थांबवायला तयार नाही. त्यानंतर मात्र अभिमन्यू सर गौरीला तिथून उठवतात आणि घेऊन जातात आणि सरांना म्हणतात की सर तुम्हाला हवं ते तुम्ही करा, बाकी बघू, बाकी मला काही टेन्शन नाही, मुलं काहीही म्हणाली तरी. इकडे बघायला मिळतंय की जो पिऊन गौरीला इथे बघून गेलाय तो पोहोचलाय आता रागिनीच्या कॅबिनमध्ये. तिथे जाऊन तो रागिनीला इन्फॉर्म करतो आणि म्हणतो की कॉलेजात प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनमध्ये अभिमन्यू सरांची बायको आलेली आहे म्हणून. तेव्हा रागिनी हे ऐकून ताडकन उठते आणि म्हणते तू काय म्हणतोयस, तू खरं बोलतोयस का? तेव्हा तो पिऊन म्हणतो की हो मी खरंच बोलतोय, देवाची शपथ घेऊन सांगतो, हे ऐकल्यावर त्या पिऊनला तिथून रागिनी पाठवते आणि स्वतः मात्र आता प्लॅन करण्यासाठी तयार झालेली आहे. तिचं म्हणणं आहे की गौरीने चांगली युक्ती लढवलेली आहे अभिमन्यूला या सगळ्यातून वाचवण्यासाठी, पण आता तिच्याच युक्तीचा मी फायदा घेणार आणि तिचं सत्य सगळ्यांसमोर आणणार म्हणून Gauri विरुद्ध रागिनीने आपली प्लॅनिंग करायला सुरुवात केलेली आहे. इथे बघायला मिळतंय की मुलं अभिमन्यू सर आणि त्यांच्या बायकोविषयी गप्पा मारत बसलेले असतात. मोना आणि तिची गँग अभिमन्यू सरांबद्दल हवं ते बोलत असते, त्यांना नको नको ते बोलते. त्यांच्याविषयी म्हणतात की अभिमन्यू सरांनी लग्न केलं आणि त्यानंतर आता त्यांचं एवढं सगळं गोष्टी समोर येत आहेत. तर इकडे म्हणतात की आपल्या कॉलेजाचं नाव सुद्धा खराब होत आहे, कॉलेजात कोणालाही ऍडमिशन मिळतंय. आधी तर काय Gauri लग्न करून आली, तिला सुद्धा ऍडमिशन मिळालं आणि आता दुसरं काय, ही कोणी बाई घुंघट घेऊन आलेली आहे, ती सुद्धा ऍडमिशन घ्यायला आली आहे वाटतं. आपल्या कॉलेजचा कसलाही स्तर राहिला नाही. मोना आणि तिची गँग अभिमन्यू सर आणि कॉलेजाबद्दल वाईट साईड बोलत असते. मागून रागिनीची एंट्री होते, ती हे सगळं ऐकते. त्यानंतर रागिनी त्या मुलांना भडकवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की ती कोणी ॲडमिशन घ्यायला आलेली बाई नाही आहे, तर ती आहे अभिमन्यू राजेशिर्के यांची बायको मिसेस अभिमन्यू राजेशिर्के. हे ऐकल्यावर ती मुलं हैराण होतात. ते म्हणतात की नेमकं अभिमन्यू सरांची बायको घुंघट घेऊन का फिरते? सर इतके पॉझिटिव्ह आहेत का? ते असे का आपल्या बायकोला वागवतात? आणि त्यांना बरेच प्रश्न असतात. तेव्हा रागिनी अजूनच या आगीत तेल टाकते आणि म्हणते की या सगळ्यांची उत्तरं तर तुम्हाला ती घुंघटवाली बाईच देऊ शकेल, म्हणजेच अभिमन्यू सरांची बायको. तर ती इथे कॉलेजच्या आवारात आहे, तुम्ही जाऊन तिला बघा म्हणून. तेवढ्यातच गौरीची तिथे एंट्री होते आणि मोनाला रागिनी इशारा करते. मोना आणि तिची गँग आता गौरीला घेरतात आणि तिचा घुंघट उचलण्याचा प्रयत्न करतात. त्यांना जाणून घ्यायचं आहे की नेमकं या घुंघट मागचं राज काय आहे ते. यानंतर Gauri त्या सगळ्या मुलांना टाळून इकडे तिकडे धावपळ करण्याच्या प्रयत्नात आहे, त्यांना अवॉइड करण्याच्या प्रयत्नात आहे. तर रागिनी इकडे आपली दुसरी खेळी खेळते आणि ती पोहोचते कॅन्टीनमध्ये अण्णांना भेटण्यासाठी. रागिनी अण्णांकडे जाते आणि त्यांना म्हणते की तुम्हाला माहीत आहे का आपल्या कॉलेजात स्पेशल गेस्ट आलेला आहे. तेव्हा अण्णा म्हणतात कोण आलंय? तर त्यांना रागिनी सांगते की मिसेस अभिमन्यू राजेशिर्के आले आहेत. हो, आपले प्रोफेसर अभिमन्यू आहेत ना, त्यांची बायको आलेली आहे आणि ती पहिल्यांदाच आपल्या कॉलेजला आली आहे. तर मला असं वाटतंय की तुम्ही त्यांना आपल्या कॉलेजातल्या कॅन्टीनचं स्वादिष्ट जेवण बनवून द्यावं म्हणून. तेव्हा अण्णा हे ऐकून खूप खुश होतात आणि ते म्हणतात की स्वादिष्ट जेवण बनवायचं असेल तर एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे Gauri. तर रागिनी आता त्यांना म्हणते की तुम्ही गौरीला लवकर शोधून आणा आणि जेवणाची तयारी करा म्हणून. तर अण्णा इकडे आता गौरीला शोधण्यासाठी कॉलेजात निघालेले आहेत. ते गौरीला सगळीकडे शोधत असतात, पण Gauri मात्र त्यांना कुठेही दिसत नाही आहे. कॉलेजात सगळीकडे त्यांचा फेरफटका चालू असतो. पुढे आपल्याला बघायला मिळतंय की रागिनी आपला पुढचा डाव खेळते आणि ती पोहोचते प्रिन्सिपल सरांच्या केबिनमध्ये. तिथे जाऊन ती प्रिन्सिपल सरांना भडकावते आणि म्हणते की मिस्टर अभिमन्यू सरांची बायको मिसेस अभिमन्यू राजेशिर्के आपल्या कॉलेजात आलेली आहे सर, पण त्यांच्यासोबत जे काही होतंय ते बघून मला अक्षरशः वाईट वाटतंय. त्यावर सर म्हणतात की काय झालं? तेव्हा ती म्हणते की अभिमन्यू सरांच्या बायकोला आपल्या कॉलेजातली मुलं त्रास देत आहेत. ते अभिमन्यू सर त्यांच्या एज त्यांच्या बायकोबद्दल खूप काही बोलत आहेत आणि हे मला अजिबात आवडत नाही आहे. हे ऐकल्यावर सर सुद्धा भडकतात आणि ते ठरवतात की आता मुलांना जाऊन कॉलेजच्या आवारातच भेटायचं, जिथे ते अभिमन्यू सरांच्या बायकोला त्रास देत आहेत. तर इकडून आता सर निघालेले आहेत त्या अभिमन्यू सरांच्या बायकोपर्यंत पोहोचण्यासाठी. तिकडे अण्णा सुद्धा गौरीला शोधत आहेत आणि इकडे मुले आता गौरीला त्रास देत आहेत. अशातच सगळीजण आता कॉलेजच्या आवारात येऊन पोहोचलेली आहेत. अभिमन्यू सर आणि निनाद सर सुद्धा तिथे येतात. ही मुलं आता गौरीकडे हट्ट करत आहेत, अभिमन्यू सरांविषयी काहीही वाईट साईड बोलत आहेत. ते म्हणत आहेत की अभिमन्यू सरांनीच तुम्हाला असा चेहरा झाकून ठेवायला सांगितलंय, ते खूप पॉझिटिव्ह आहेत, ते खूप स्ट्रिक्ट आहेत, घरीसुद्धा ते असेच वागतात का, तुम्हालाही शिक्षा देतात का, आमच्यावर तर नेहमी ओरडत असतात, घरीसुद्धा त्यांचं हेच काम असेल. अभिमन्यू सरांबद्दल खूप वाईट साईड बोलतात. दुरून अभिमन्यू सर हे सगळं ऐकत आहेत, पण तेव्हा Gauri अभिमन्यू सरांची बाजू घेते आणि त्यांची बायको म्हणून त्यांचा स्टँड घेताना दिसते आणि म्हणते की अभिमन्यू सर तुमच्यासोबत स्ट्रिक्ट असतील कारण ते तुमचे प्रोफेसर आहेत, पण माझ्यासोबत ते खूप चांगले आहेत, ते नेहमीच माझी ढाल बनून माझ्यासोबत असतात, त्यामुळे तो एक नवरा म्हणून खूप चांगला आहे आणि ते प्रोफेसरसुद्धा खूप चांगले आहेत. ते नेहमी उठता बसता जेवता खाता आपल्या स्टुडंटचा विचार करतात आणि तुम्हा मुलांना लाज वाटत नाही, तुम्ही आपल्या प्रोफेसरबद्दल आपल्या सरांबद्दल असं काही बोलतायत, तुम्हाला हे बोलण्याआधी खूप विचार करायला हवा होता. Gauri त्या मुलांना चांगलंच सुनावते आणि म्हणते की यापुढे अभिमन्यू सरांबद्दल आणि माझ्या नवऱ्याबद्दल काही जरी बोललात ना तर बघा म्हणून. तेवढ्यात तिथे प्रिन्सिपल सर तिथे पोहोचतातच ते खूप मुलांना ओरडतात आणि त्यांना म्हणतात की यापुढे या विषयावर अजिबात चर्चा होणार नाही आणि जर असं झालं तर मी स्ट्रिक्ट ॲक्शन घेईन म्हणून. ते गौरीपासून त्या सगळ्या मुलांना लांब करतात आणि मिसेस अभिमन्यू राजेशिर्केंना सुद्धा तिथून जाण्यासाठी सांगतात. सगळे जातच असतात की तेवढ्यात तिथे एंट्री होते अण्णा काकांची आणि अण्णा काका जोरजोरात आवाज देत असतात आणि हाका मारत असतात की Gauri Gauri तू कुठे आहेस म्हणून. तेवढ्यात Gauri अनावधाने बोलून जाते की अण्णा काका काय झालं, मी इथेच आहे, आणि ती घुंगट काढते आणि सगळ्यांचं लक्ष गौरीवर पडतं. सगळं काही सॉल्व्ह झालेलं असताना अण्णा काकांच्या एका आवाजाने आता गौरीचा सगळा प्लॅन फिसकटलेला आहे. हे बघून मात्र रागिनी खूप खुश झालेली आहे कारण तिचा प्लॅन सक्सेस झालेला आहे. Gauri घुंगट खाली आहे हे बघितल्यावर सर आणि बाकीची कॉलेजातली मुलं सुद्धा तिथेच थांबतात आणि आता Gauri ठरवते की आता ह्या सगळ्यांचा आपल्याला सामना करावाच लागेल, आता मागे हटून चालणार नाही. तेव्हा ती ठरवते आणि आपल्या चेहऱ्यावरचा घुंगट उचलते आणि सगळ्यांना म्हणते, हो मीच आहे मिसेस अभिमन्यू राजेशिर्के, सौ Gauri अभिमन्यू राजेशिर्के. हे ऐकल्यावर सगळ्यांच्या चेहऱ्याचे रंग उडतात. इकडे रागिनी खूप खुश झालेली आहे, पण हे ऐकून निनाद सर आणि अभिमन्यू सर सुद्धा हैराण आहेत. त्यानंतर आपल्याला पुढच्या भागात बघायला मिळणार आहे की अभिमन्यू सरांना प्रिन्सिपल सरांनी केबिनमध्ये बोलवलेलं आहे आणि ते अभिमन्यू सरांना म्हणतात की तुम्ही आता या कॉलेजात काम करू शकणार नाही, त्यामुळे तुम्हाला कॉलेजातून निघून जावंच लागेल. अभिमन्यू सर प्रिन्सिपल सरांकडे विनवणी करत आहेत, त्यांच्यासमोर हात जोडलेले आहेत, ते अक्षरशः रडत आहेत. ते म्हणतात की ही नोकरी माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे तुम्हालाही माहीत आहे सर, मला एक संधी द्या, माझ्यासोबत असं करू नका. पण अभिमन्यू सरांचं प्रिन्सिपल सर काहीच ऐकत नाहीत आणि त्यांना म्हणतात की मी तुम्हाला आता कोणत्याही प्रकारची संधी देऊ शकत नाही, तुम्हाला या कॉलेजातून जावंच लागेल, तुम्हाला ही नोकरी सोडावीच लागेल, आतापासून तुम्ही नोटीस पिरियडवर राहणार. तेवढ्यात Gauri तिथे येते आणि अभिमन्यू सरांचा पक्ष घेत प्रिन्सिपल सरांशी बोलते. त्यांना म्हणते की आम्ही नवरा बायको आहोत म्हणून आम्ही इथे स्टुडंट आणि प्रोफेसर म्हणून नाही राहू शकत ना. जर असं असेल तर मी हे कॉलेज सोडलं तर अभिमन्यू सरांची नोकरी वाचेल ना. आता Gauriने ठरवलंय की ती अभिमन्यू सरांसाठी हा मोठा त्याग करणार आहे, त्यांची नोकरी वाचवण्यासाठी ती कॉलेज सोडणार आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की अभिमन्यू सरांची नोकरी जाणार की Gauri मोठा त्याग करणार. तुम्हाला काय वाटतंय? चाललेल्या ट्रॅकवर तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.